नमस्कार मित्रमंडळींनो, तर सकाळ सकाळची वेळ आहे. सकाळचे वाजल्यात आठ आणि इकडं चालू आहे माझा स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये बनवलं इकडं बटाट्याची पातळ भाजी केली, रस्सा आणि चपाती चालू आहे त्या करायला. तर आज टमाटे तो बांधायला बाया यायचे ते, तर बाहेर चालू आहे सुतळी ती नेऊन द्यायचे ते ह्यानी. तर स्वयंपाक करून घेते मी पटकन. दोघी जणी गेले त्या खाली गहू कापायला, वर्षा आणि आत्या. स्वयंपाक झाले की मी पण जाणार आहे. सकाळ सकाळी जेवणाची घाई असते मुलांची आणि सगळी जेवल्याशिवाय घर सोडत नाही ती, त्यामुळं स्वयंपाक लवकर करावा लागतो आम्हाला. तर चला मग चपात्या करून घेते आता मी. बाईंचं आवरून झालं आताच. बाई जेवण करायचं चला.
मम्मी
ग्रीन पेस्ट नाही ते आणलं, वाईटच आहे त्या. बा आजूचं भांग पडताय काय? बरं चला जेवायला वाढते, जेवण करून घ्या मग आपण खाली जाऊ. आले सुचिताला जेवायला. सुचिता भाजी कशी झाली खाऊन सांगा. चांगली झाली का? पोट भरून जेवण करा काय. बांधायला इकडं बाया आले ते, जायचंय उरकून. स्वयंपाक झालाय माझा आता, तर पोरांना जेवायला देते आता. सुचिताला दिले जेवायला. आता नको का थोडंसं जेवण? चला मग खाली. हे राधा थांब, जाऊ नको, थांब यायचे. काय झालं? चला निघाले आता मी पण खाली. तर आता ह्याने गेले ते तिकडं खाली वैरण आणायला. आता माझी पात मागं राहते काय माहीत नाही, पण लय उशीर झाला मला. बायांचा टायमिंग झाला, नऊ वाजले ते. नऊला पण दहा कमी येते, पण जास्तपर्यंत नऊ वाजते ते.
हां, तर आता इकडं बाया जेवण करून उठले ते. सकाळनं घरनं जेवण करून येत नाही त्या, रानात आलं की जेवण करते त्या. जेवण करून झालं की लगेच टमाटे बांधायला सुरुवात केली. राधा आपले झोका खेळते तिथं बसून. तिकडं बाया टमाटे बांधते त्या, तोपर्यंत आम्ही इकडं गहू कापून घेतो. थोडाच राहिलाय गहू. पोरं आले ते खाली. गहू कापता कापता घरी जायचं आहे आता आम्हाला. वैरण आणली होती ती खाली करायची. कोणा संग बोलताय रे?
दादा दादा चपातीत आहे का भाकरीत आहे?
आ
काय आई बघ की दादा, आई
दाजीसोबत गप्पा चालू आहे त्या. बापू काय आले नाही तर वर्षी त्यांची दहावी आहे ना म्हणून. तर आम्ही निघालो आता वैरण गोळा करायला काढायला. तिकडं खाली वहिनीसोबत गप्पा चालू आहे त्या. आणि इकडं बघा ट्रॅक्टरमध्ये ट्रॅक्टरची बारकी टायली आहे, तर त्या टायलीमध्ये कडबा आणलाय आणि ती कडबा आपल्याला खाली करायचा आहे आता, कारण का गुराला वैरण नव्हती काहीच, गवत पण काढा येत नव्हतं. बागेतलं गवत आहे भरपूर, पण घा खाली गहू कापायचा आहे, बाया येते टमाट्याला, त्याच्यामुळं काढणं होत नाही. तर आता आपण खाली करून घेऊ ही कडबा खाली करून घेतला म्हणजे गुरांचं टेन्शन राहत नाही. चला खाली करून घेते आता मी.
का फोन केलता?
फोन केलता ते यान म्हणून ब्लेड टाक म्हशीला तीन टाक.
कुठं आहे ती?
बारका एक आहे बघ.
तर एवढा खाली केलाय, आता राहिलेला एवढा करून घ्यायचा.
मला हे कशी बघू आहे का हे?
काय सुतळ कापायला का
ब्लेड आहे ते बघ.
ब्लेड वय?
ब्लेड ब्लेड
म्हणजे हा
किती दी अर्धे दिली.
काय माहित नाही, बघितलं नाही.
अर्धे अर्धे बी आहे ती आपण.
जागेवर लावायची काय डायरेक्ट लगेच?
लावा लावा लय दिवस जायचं एकदम.
बरं बरं.
तेवढंच आहे.
शर्टन टाकू का एक पिढ्यातली
लावा.
इकडं? होय होय टाकते. हो हो हो.
दादा काय कर.
<laughs> तर इथं टायलीतलं सगळं कडबा खाली करून झालाय. आता जायचं परत गहू कापायला. कापता कापता घरी चाललोय आता. दहा वाजून गेले ते, कारण का बचत गटाच्या बाया आले ते, बचत गटाचे पैसे गोळा करून सहाय करून घ्यायचे, त्यामुळं घरी चाललोय आता. राहिलेलं परत बाया गेल्याच्या नंतर न कापायचं आहे. जेवण ते करायचे ते अजून. बचत गटाच्या बाया गेले की जेवण करून घेऊ, नाहीतर गहू कापून आल्यावर जेवण करून घेऊया. चला जाऊया आता घरी. आम्ही आलो आता घरी. बचत गटाच्या बाया गेल्या, जेवण ती झाली आणि भांड्यावरून ठेवते आता एवढी सगळी. आणि इकडं मुलांचं काय चालू आहे बघूया घरात. वहिनी काय खेळताय रे?
ते म्हणायचं कसं सांग मला, असं कसं म्हणते ते?
आ? ते का तसं हात कर.
हं.
अरे हा, अरे हा, खार कबूतर, कबूतर आहे.
हं.
खार कबूतर डोली.
कबूतर खार कबूतर डोली पाण्याची डोली डोली
खार कसं म्हणायचं सांग हा.
खार कबूतर खार कबूतर डोली पिंजरा
खार आधी घ्यायचं खार कबूतर डोली डस्टर एवढं घ्यायचं आणि परत असा हात ठेवायला लावायचा एक एक.
हम्म.
खार कबूतर डोली डस्टर, खार कबूतर डोली डस्टर, खार कबूतर डोली डस्टर पिंजर, खार कबूतर डोली डस्टर पिंजर, खार कबूतर डोली डस्टर पिंजर.
खार कबूतर डोली पिंजरा पिंजर.
होत.
ए मोठाचे कापले अंगठे हाताचे.
हम्म.
एक दोन तीन चार पाच.
आम्हाला माहितच नव्हतं आधी. चल पुढे.
एवढं.
हा, चला.
तवा
अरे हा,
तवा एक
हार कबूतर डोली.
दोन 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 हात असतात, दोन
एक दोन तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, पंधरा, सोळा,
हम्म.
तुम्हाला आता वहिनी गेल्यावर परत करमन का र?
सतरा, अठरा, एकोणीस, आ?
वहिनी गेल्यावर करमन तुम्हाला?
तेवीस, पन्नास, सोळा, सतरा, ऐंशी.
बस बस हा, चला.
घेऊ.
तुम्हाला वहिनी पांढरी दिसते, आम्ही सगळे काळे दिसते म्हणते.
हा.
बाला तू कसं दिसतंय बाल्या? लगा रुसले लगेच.
बाजू
लगा पोरा बापू चांगला म्हणलं की अरे वहिनी पांढरी दिसते रे.
आईस्क्रीम
अयो
हा, मी देते, मी देते.
वहिनी आल्यापासून तुमची मज्जा येईल का?
नाही नाही सांगते.
होय.
हम्म बालू नका ना.
हा, मी देते. धर बाळा तुला.
नको नका, पहिलं चांगला सगळं.
मग सगळ्यांना देऊ बरं.
हं, झालं.
हा, धर, सगळ्यांना देऊ, धर.
नाही, थोडा अजून. एक चमचा घ्या रे.
पकड.
हं? असं कसलं चमचा आहे का?
त्यातनं काढून घेतो.
बाई ते बँडेज पट्टी असल्या आमच्या इथं हा ना, तशीच येते ना बँडेज पट्टी.
हा, का ग?
मग मी पुन्हा घेईन.
बर, पुन्हा लाईट नाही आपल्याकडे ठेवायला फ्रीज मध्ये.
फोन लाईट नाही.
घे, पकड.
मला बदलून देते, मला बदलून देते.
कर, काढ की, चांगले की.
मग मला बदलून दे का खाल्लं ते.
बर. हम्म, हे पकड.
मी एक तुटलेला असते
बाई तुम्ही पण खावा.
हा,
ते वहिनी सोबत खाला आज.
मी खाणारच नाही मग, बसा.
मग मी सुद्धा खाणार, मग मी सुद्धा खाणार नाही. बहिणी माझं ड्युटी का मग तू खायचे.
कर.
लाईट नाही पण मला लाईट नाही ठेव फ्रीज मध्ये ठेवायला.
भांडे घासून झालेत आता आणि शरड वाढायला लागलेत. शरडांना वैरण टाकते आता मी. कपडे वाळत घातले ती. तर आम्ही निघालो आता खाली, गुरांना टाकली वैरण. जाऊया आता. बायांच्या पाती लागल्या त्या वाटतं, दुसऱ्या पातीला गे गुतच दिलंय बायांना टमटमवाल्यांना. इकडं बांधायला सुरुवात केली आहे बायांनी आणि वर्षा गेली तिकडं बायांकडं. त्यांना काय पाय पाणी बिणी पाहिजे असेल तर ते बघायला गेली.
पाणी सा उन्हाळ्यात उन्हाचं जास्त पाणी लागतं. पाणी तसं भरून ठेवलं आहे आंब्याखाली गार. सकाळी आठ वाजेपर्यंत पाण्याची लाईट होती म्हणून भरून ठेवलं आहे आंब्याखाली. दोन जार, घागर, टीप भरपूर बाया त्या, बारा तेरा बाया त्या. तर आपण राहिलेला आता गहू कापून घेऊ. एक पात राहिली गव्हाची कापायची. भरपूर चगळ आहे इकडं, पण घ्यायचं तसंच कापून. चला सुरू करूया आता कापायला. वाजले ते आणि इकडं बायांची सुट्टी झाली आता. गुतं घेतलं होतं पण झालं नाही, अजून राहिले थोडंसं. उद्या येते ना आता. हात धुवायला चालू आहे, पाणी आहे इथं हात धुवायला.
मला माहित आहे ते आज लॉक झालं माहित आहे.
बाई थोडं जास्त वेळ कमी वयसवर भरती परत. थांबा, जाताना जाताना घ्या.
अजून एक वेळ चुकली कोणच्या
आंब्यापासून जाताना घ्या परत. हा ते तुटली एक.
सुट्टी करा गे मुलींनो.
मुली आताच आली ते. सुनूने पार्लरचा किती महिने कोर्स केला?
आम्हाला तर त्या कडेला पडली म्हणजे इकडं आलो तर इकडं आलो की तिकडं त्या बाया लावल्या. एक तर काय मुकदमीन होय म्हणून बसते.
तिथनं पडली का?
पडली काय?
बांधली होती कुठवर? इकडं पडलं ना? बांधलं. मग काय म्हणलं पडले मला दुसरा इथं तुटतंय सगळं. हा, बरोबर.
बायांची जाताना तिकडे.
नको बघा माझी काय वय. औ, म्हणलं कुठं नको, सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांनी लागलोय कामाला, इतकं पळतोय तर निम्म सुद्धा नाही.
आजी पण घ्या, आजी पण घ्या. तुम्हाला नाही.
पाणी गरम नाही काय गारच पाणी. आता उद्या काय जाऊ नका बागत इकडे त्या एवढं म्हणजे पार पडेल. हा. मग काय तर पुन्हा नाही तर नाना ओरडत बसाल म्हणे सगळं आता झालं. एवढं झालं बांधकाम की सगळं होतंय मग. ओय, पंचमीला नव्हता काय झोका खेळा तुम्ही?
काय माहिती आहे का?
बघू बघ किती चांगला येतोय खेळावर.
खेळा म्हणते त्या आत्या.
खेळा खेळा झोका बघू काय खेळा बांधल्या झोका खेळा जरा कंबर हलकी होती.
हा काय म्हणताय? काय होत नाही मिशनीत किती मिशन
येते कसं पण
चांगले आवळून बसते हो पेंडी. असं एकीकडे बांधते की असं निसटतंय लगेच. हा
बोडक्यातनं बाहेर येते.
आवा फटा हाला लागला.
चांगलं का नाही? तिकडं आध्या माझ्या त्या पातळाच्या पातळाच्या आपली लोंबडी वजन लागलं
अहो ताई इकडे वजन लागायला लागलं. अहो, इथे हो काय दोन चार साऱ्याला वजनच लागलं नाही अहो.
नाही वाळून दिले. ते तर मिशनी आज तशी आई ती मिशन करते ती का त्या मिशनी महागरी जात होत्या वल्यानं. भाऊजी म्हणलं मग
इथं बरं आहे हो, हो का इथं नाही दोन चार साऱ्यात वजनच लागलं नाही तिकडे कसलंच.
जाग्याला वाळू द्या म्हणलं पण कापून.
तिकडे पडायला बी जरा बरं आहे. होय.
<laughs>
चहाचा कपवाला तिकडं सगळा तिकडं
निघाल्या त्या बाया आता. टमटमवर वाटायला येऊन थांबलंय.
उद्या नाही काय त्यांच्या आधी आपण घरी जाऊ उद्या. मग काय तर ते जातो म्हणजे मेळ लागतोय सगळा. राहा ताई सकाळी येईन दादा. काय हो?
इतकं या हे तुम्हाला तर कमी आहे. गेल्यावर त्या पुन्हा काय पुन्हा आधी मांडीवर आहे. बारकं तर सारखं वडताय लुगडा ठेवीत नाही अंगावर.
गेल्यावर ना
कुठं सुद्धा नाही त्या लेकरांमुळे. बाच्याचं लगीन होतं दहा बारा दिवस डोळ्यावर कातडं वळून काढलं वायता वायता.
होय
तरी म्हणलं हात कसं काय ताईच्या बांगड्याने भरलेला आहे.
नाही ताईला बांगड्या बी पहिल्यापासून माझ्या लय आवडतं ते. हात भरले.
काय मामा कसा सगळ्यांनी बांधले आता तसं.
उद्याच्या दिवस कशाला खाली आला हो तुम्ही? गहू केल्यावर जायचं ना पुन्हा. हा काय का होईना कसं काय मिसणीमध्ये
<laughs>
खायला कोण नाही. दहा वर्षाला एक पात लागते.
आता गहू कापून यायला अंधार पडला. सात वाजून गेले त्या. इकडे गुरं पाणी दावाय चालू आहे ती. आज कडब्यामुळे गुरं लय पाणी प्यायला लागली बा. कडबा खाल्लाय ना आज. घरी आलोय आता आणि स्वयंपाकाची तयारी चालू आहे. चपात्या झाल्या त्या आणि इथं आळूच्या वड्या तळायला चालू आहे त्या. उशीर झाला आळूच्या वड्या करायला, कारण का भरायला उशीर लागला होता, त्यामुळं इकडं चालू आहे आळूच्या वड्या करते आता. आळूच्या वड्या तळून झाले ते.
आणि आता आपल्याला करायची भाजी. भाजी करायची आपल्याला गवारीची शेंग करायची सरभरीत थोडीशी. तर लसूण सोलून घेतलं आहे, कोथिंबीर धुवून घ्यायची. चला, आणि आपण राहिलेल्या पिठाची बेसन पोळी केली इथं.